हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक ते हिंगोली व सेनगावकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी समस्या प्रवाशांना होत आहे. विदर्भ आणि मराठवाडा याला जोडणारा हा एकमेव रस्ता असून नेहमीच प्रवाशांची वर्दळ असते. शालेय विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करतात. तसेच रस्त्यात मोठे खड्डे पडल्यामुळे प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा रस्ता दुरुस्ती होत नाही. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे प्रशासन मुक्याचं सोंग घेत आहे. त्यामुळे हिंगोली ते जवळा बुद्रुक हा रस्ता तात्काळ डांबरीकरण दुरुस्ती करून द्यावी, नाहीतर रस्त्यावर उतरण्याचा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस परमेश्वर इंगोले पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना दिली आहे.
परमेश्वर इंगोले पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. आज मी हिंगोली ते जवळा पळशी या रोडवर आहे. जवळा पळशी रोड अति एवढा दूर त्या रस्त्याची दुरवस्था झाली, तुम्ही बघू शकता, अतिशय पूर्ण चाळणी झालेली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही वेळोवेळी मागणी करतोय की हिंगोली ते जवळा पळशी रोडाची दुरवस्था जी झालेली आहे ते लवकरात लवकर रस्ता करण्यात यावा. वेळोवेळी नुसते 3 ते 4 पण गुत्तेदारांना हे कामं दिलेले आहेत, पण वेळोवेळी नुसतं हे काम पुढं ढकलले जात आहे, काम होत नाही. बघू शकता तुम्ही, मोठमोठे खड्डे पडले, प्रवाशांना जाण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहे, मोठे अपघात या रस्त्यावरती घडत आहे. माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचं काम करण्यात यावं, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे, ही मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज या प्रशासनाला करत आहे.
इंडिया न्यूज TV 24 करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.